नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या जेवायला.
या जेवाय. मटकी खावा, शेंगदाणा खावा, हरभरा खावा.
आता झालं बघा सगळं धुणं बिणं सगळं झालं या. मग आता जेवायला लागलोय दोघी जणी. भांडी राहिले तेवढे. आता ही सगळी जेवण झाली का आता भांडी घासून ठेवायची. अजून जळान मोठी जरा लाकडं कुठं आहे ठोसार ठोसार बघून आणायची. चटणी भाजायची आहे बघ. हे बघा ही चटणी एवढी दोन किलो आहे, पाठवायची. कुठं बी गेलं तर बघा जाईल तर चौकशा करायचं. तसल्या कामावर नवऱ्याला ठेवलंय बघा आम्ही. आमचं आम्ही इथलं बघतो सगळं, काय टेन्शन घेऊन म्हणलं. कुरिअरचं ऑफिस कुठं आहे बघा, आम्ही करून देतो, ते टाकून या. हे काम त्यांच्याकडं. बाजार आणा, माळवा आणा, भाजून इथं का कुठं बी गेलं चूल हाय, जळान हाय, भाजायला किती लागतं या. करायची इथं चटणी पॅकिंग करून अजून पाठवायची. जरी कुणाला पाहिजे असली चटणी तरी फोन करा. एवढं दोन किलोच राहिले बघा.
आता करायचे की आज? आज नाही उद्या करायचे. आज बाजार आणायला
रात्री टाकले ऑर्डर त्यांनी आलेल्या तेवढ्या. आता कांदा बिंदा चिरून चटणी तयार लागायचा.
अगं एकटीच मटकेन उसळ खाते, मला वाढ घ्यायचं काय जरा
घ्या मग.
थोडं बापूला वाढवायचं.
बापा हो
बापा धर तुला एवढं खा
नको म्हणतोय ते.
खाताय.
लय प्रकार केलं बघा आज. असं असतं हे तवा कुठं कुठं गेलं ना आलं म्हणून का खायच राहायचं आहे.
मिरची पण खातोय.
बाजूला हो काही मटकी मटकी हरभऱ्याचा बुंगी मिरची दिली ती इथं. तुझ्या मामाने आणून दिली. चांगलं गावात आहेत राहायला. आम्ही चालेल बघितलंय ना, हाय त्या बोंग्या न्या न्या म्हणत होती. कुणाला जायला बनतंय व घरी आमच्या येऊन न्या म्हणत
मला बोलवत होते.
अगं फॅन आहे ती आपली ती.
हम्म
दिलं नाही म्हणून त्याने दिलं आणून सकाळी.
इथं आणून पिशवीत सुद्धा दिलं या.
मला मला भिन बोलवलं की तात्याला तात्याला लावून द्या.
तुम्हाला बोलवलंय तात्याला लावून द्या म्हणून.
आई मला तात्या तात्या म्हणलेलं ध्यानात ठेवलं त्यांनी.
हम्म.
आणून दिलं इथं.
ऊन लागतंय चपा चपा.
या जेवाय.
आ
गोडी दिसते.
आता काय करायचं, आता जायचं.
आमच्या जायचं की.
शेळ्या म्हशी आमच्या जायत्या. हो तर बरं, आता ये जायचं असंच खालतं जाया जाया. मोबाईलवर बघता का व्हिडिओ? व्हिडिओ बघता का मोबाईलवर?
नाही नाही,
चारा चाललो या लातूरपर्यंत जायचं आता.
चाराय चाललोय आता.
इथं काय माळाला ते जकडं बघत तिकडं मोकळं पटार आहे ना.
मा सगळा इकडे काय आहे हो?
आमच्या घरापाशी तर पाणी नाही.
तळ असून काय हिरीला पाणी नाही आमच्या.
तळ्याचं नवं बांधकाम झालंय, ते हिरीला पाणी नाही आता.
तळ आजपर्यंत होतं, पण सरकारनं तळ फोडलं, नवीन बांधलं, ते आमचं पाक होतानाच पडलं. काय लय अवघड कंडिशन झाली या. हे कडदानं एवढं संपलं का जायचं आहे हो? खरंच तर जायचं आहे तर. आव खरंच जायचं आहे तर तुम्हाला कळल ते. नदी आहे की अजून? पाहुणा आहे का तुमचा? कोण आहे? होय जाय.
बायडा काकू मावशी आहे तुमची.
होय होय होय.
काकू आमच्या आईची मैत्रीण आहे हो.
हाय लावली चुलते यात.
कुठं राहता तुम्ही?
आम्ही दररोज
गोडी उडकताय बे.
आयला तर गोड गेलं पळून, तुम्ही गाडी तेल जाळत फिराता.
तरी म्हणते बायडा काकूची पाहुणे दळस वाडी राहायची, इथं कुठं आले?
म्हणजे तिकडून बघून आलो, पण चौकून लावणाने लावणाने हुडाकली पण गाव नाही. मग म्हणलं इकडे तिकडे आहे ते बघून जाऊ.
किती होती गोडी?
दोन आहेत.
आयला काय यापच लागलं राव.
तुम्हाला दिसली बी नाही ती अरे.
नाही ते दिसली होती त्या मावशीला. ती मावशी म्हणली खालतच गेली तिकडे, खालतच बघत बी. मग आता नेमकी कुठे गेली काय?
मग काल गेली म्हणल्यावर कालच यायचं असतं माग त्याच्या.
नवा गोडी पायाला बांधलं नव्हतं त्यांच्या.
बांधले की एका पायाला बांधले वा. ती पळते त्याला बांधले, ती लागली केलं की.
तुमच्या हाती नाही शेरड मेंढर. मग तुम्ही आता खालतं चाललाय का?
जाया जाया.
मग आम्हाला बी न्या की सांभाळून.
होय होय, चला.
खरंच तर.
खरंच वा.
अहो खरंच तर आईला कोणी चेष्टा करत नाही.
तुम्ही खोटं बोलू नका.
अहो आईला खरंच गळ्याच्याने येणार आहे, आम्ही चेष्टा करत नाही.
आता तर नव्हतं पण आता काय ते लय खरंच अपघात झाले जनावराचे.
मोबाईल वर पैसे येत असतील मोबाईल.
कटलं पैसे कशाचं काय आणि पैसे काय
गाणी तयार करून पैसे येतात बसून.
नाही नाही
गाणी यायची इथं आमच्या जीवनाचं गाणं चाललंय आणि गाणी यायची तुम्हाला हे.
बसून यायचं तर मग इथं माळाला आला असतो का?
मी यांना म्हणते बाबा, मी यांना बघितलं नंतर.
खरं. अहो खरंच आम्हाला नाही सांभाळून तर.
होय होय, या या.
खरंच तर नंदूला आम्ही म्हणणार आहे.
आम्हाला माहित नाही वा असला मग तुमच्या ह्यानं आम्हाला नाही विचारायला.
तुम्ही घेत असला तर येतो. आमच्या दहा शाळ्या आहेत या आणि अजून एक काय तर काही करायला.
कुठली नेती समोर का नेतील?
नाही ते नाही आता. त्यांच्या ते म्हणते ह्यांची जत्रा बाले आमची टिकू द्यायची नाही ती मालक तर.
आपला आपला हा हेच तापा बरा या.
लय चित्रा चरू देत नाही ती मालक रानाची.
गोड कालच गेले ही आज होऊ लागते ती. आईला हुशार आहे ती. इकडं आली ती हुडकत दहा बारा किलोमीटर.
नाही तर दानात शिरला असेल, घरी बांधला असेल आपला घरी.
मग काय दहा बारा किलोमीटर इकडं आली आता.
काय राण्या
जिथं जाईल तिथं माणसं वळागती द्या.
पप्पा संग जेवली तू ना?
तुम्ही इकडे कसं काय म्हणती द्या, <laughs> वळागती ती माणसं लगेच चेहरं बघून.
आता मी पाणी आणाय गेलती तर इकडे तुम्ही ताय कस काय हो इकडे राहायला आले.
अरे वळ वळा किती हा वळा किती म्हणून तर आपल्याला माळव एका जायला लागलं असतं. ती पिशवी भरून आलं इथं जागेवर. बघ मग
तर झाली डोबी मिरची जिरा नटू नटू खाल्ली.
काय झालं चपात्या?
चपात चपात्या पूनम केली म्हणून तशी म्हणते ग, टोमनं मारते ग.
पाणी खाल्लं आता करते. हम्म भाऊजीनं वया
टंप आला
कसं टेम्पो आता बारा वाजता.
बघायला आला
हम्म
इकडे भेटतोय माळाला.
येतं की
का हाय म्हणा आमची आमच्या पैशी तर दे
अहो आपल्या घरी येतं तीच आहे की.
या
या जेवाय
जाऊ दे.
जेवायला.
बांगारवाला गेला बघा.
आपल्या घराकडे बीच येतं की.
होय त्या वीस वीस किलोमीटर फिरती, पन्नास पन्नास किलोमीटर.
ते अकलूजचे आहे.
भंगारवाला आहे ना ते असं सतत इकडे हाकलून
हम्म हा पण नको तिथे ठेव, बिघडलं सगळं तू मग आपण
आणि बरं वाटतंय का रे? घरचं ध्यान होतंय का नाही आणि
बरे काय आहे
घरी का आहे ध्यान
<laughs> आय बाप आय बाप इथं आणि हो दिदीच ध्यान होतंय का?
देऊन जाऊन तिथीन मुनी
हा म्हणते ग.
फोन आलता तिथे कुठं आज स्पर्धा आहे जणू.
हो
आत्यापाशी पोरं बरं राहील.
राहायला काय माया लावली म्हणजे कुठं बी राहते ती आहे का नाही?
मग का
आणि चालू करून देतो,
ती आबाकडे चालते होती.
जा बस खातो
ही चालू करून ही चालू करून देतो. ये खायचा बाई तुला मटकी खाते का?
त्या आबाच्या खिशात लागत
हरभरा खाते का? मटकी मटकी थोडा आहे मिठाची खाते का? मटकी मटकी दे खायला.
ऊन लागलं का चरचरतंय बघा उरलेलं अंग.
तर बघा नाही
आता ऊन आता उन्हातच जेवत आहे आता म्हणलं काय करायचं? झाड झाड सावली करूया का कशाची तर?
तकडं मध्ये आहे ते झाड.
नव सावली करूया कशाची तर?
आता कशाची न करावं द्या.
अजून देऊ ह्याला मटकी दे अजून पाहिजे.
चपात देऊ का मटकी?
या मित्रांनो, जेवायला चाललंय आमचं जेवण. भाऊजी चालू होत. Bye bye.